वैभव डायव्हर ढवळकरांना 500चा इनाम आहे. गाड्या सुटल्या.
सुटला.
सेमी 4 सुटला आणि 4 मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते.
माईक बंद ठेवा. अतिशय सुंदर.
हा झेंडेवाले सेमी फायनल कोणता सोडताय? पहिला सेमी, डोळ्याचं पारणं फेडणारा सेमी. आणि सेमी फायनल 1 मध्ये सुद्धा या ठिकाणी माईक बंद ठेवा म्हणून फोन आलाय. बैलगाडी मालक पाहणारे लक्ष द्या आणि लक्षात घ्या, त्या सेमीमध्ये एक गाडी निकालास पात्र झाली की माईक चालू होतो. पण काय बैलगाडी मालकांचं म्हणणं आहे, आम्ही 6 नंबरला उतरलो तरी पण माईक बंदच ठेवायचा, 1 नंबर तासवल्या. माईक का चालू ठेवायला लागतो हे तुम्हाला माहित आहे, पुढं पब्लिक असते म्हणून आम्हाला सांगावं पण लागतं, थोडं ऐकून घ्या. सेमी फायनल 1 1 वरती गुरुदेव दत्त प्रसन्न यशस मध्ये खडक वासला पुणे, 2 वरती चैतन्य पुष्पराज फॅन्स क्लब माधव मोडी सिद्धनाथ प्रसन्न प्रेम दत्ता सेठ रसा, 3 वरती वाघजाई प्रसन्न त्रिशा निलेश मादळे महारुगडेवाडी स्वामी समर्थ सक्षम शिवाजी माने चरेगाव, 4 वरती सागर शेठ खांदवे लोहगाव पुणे, 5 वरती संत बाळवण गब्बर फॅन्स क्लब निमगाव मगरांचे, 6 वरती जरंडेश्वर प्रसन्न रणजित अर्थमोह साथा रोड, 7 वरती तुळजा भवानी प्रसन्न सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव.